होय, भक्ती करतोय. संसारात कंटाळाला माणूस तेव्हा भक्ती करता. खरोखर माका या संसाराचो वैताग इलो हा. सांगा, संसारातून किती जीवाचो सुद्धा कंटाळा इलो हा. पण सांगतानाच कोणाक जीवाचो कंटाळा येऊ, शेजाऱ्यांका कोणाक सांगाकच नको. शेजारी कोण माझा का ऐकानच घेवचे नाही, कारण तेव्हा शेजारी माका जा काय सांगत ना, आता मी त्यांचं ऐकलंय नाही, मग आता माझा कसं ऐकान घेतले? म्हणून शेजारी कोण माझा ऐकायचे नाही, समजलं ना? सगळे तेव्हा शेजारी माका सांगत होते, वासंती बो, या वासू बरोबर तू लगीन करू नको, फसतले, असे सगळेजण सांगत होते. तरी मी वासू वांगडाच लगीन केलं. मग आता ते माझ्या कसं ऐकतले माका सांगा. हो, झाला कसा? जेवढा लगीन झाला ना माझा, तेव्हा सुद्धा माका लोक म्हणून झाली, त्या वासू बरोबर तू आधी लगीन केलं कसा? लगीन केलं तर काय झालं, लोक करतो तसा मी केलं. तसा ना ह्या वासूची पहिली बायको मेललेली, तिच्या याला मोठा एक चेडू असा, आणि दुसरेपणाक लगीन कसा केलं असे लोक माका विचारले. आता दुसरेपणाक लगीन केलंय म्हणून का आला तो काय म्हातारो उभो ताण करून कुंभियासारखं वागतो, केलंय लगीन. आणि मी असा म्हणतो, एका समजा बायको मेली म्हणून काय त्याच्या मला कोणी लगीन करू नये असा म्हणून केलंय मी लगीन. आणि दुसरा सांगायचा म्हणजे श्रीमंत माणूस किती तो खोटा सांगत नाही तुमका. अहो 10-15 म्हशी सगळे दुधाचे, सगळा दूध नेऊन बाजारात विके, 8-9 गाय सगळे दुधाचे, त्या सुद्धा दूध सगळ्या बाजारात विके. माझ्या श्रीमंत माणसावांगडा लगीन केलं तर काय वाईट झाला? मनाने लगीन केलंय, पण आता लगीन केलंय ना, आता माका वाटतं शेजारी सांगत ताच खरा, समजल्या ना? वाईट वाटतं माका आता ह्या संसाराचो कंटाळा येयलो कित्याक माझ्या संसारात माका सगळा काय बरा आसा, दागिने आसत, कपडे आसत, पण माका कंटाळो घेतोय आता हेंच्या जेवणाचो माका कंटाळो येता. हेंच्या जेवणाक मी वैतागलोय. अहो रोज बघू तर त्या वेळाक डाळ भात लोणचा, डाळ भात लोणचा, कोण नाही कोणता. माझ्या बाबाच्या घरात कसा होता, एखादो दिवस गेलो तो नाही तर काहीतरी मावरा मटण असायचा. मला त्यांना मी काय सांगतो, हो बाजारात जातास ना तो येतो ना काहीतरी मावरा मटण घेऊन यावा, तर ह्यो बापयो माझा ऐकत नाही. आज सोमवार असा, उद्या मंगळवार असा, सगळे यांच्या वाऱ्यांचे 17 द्याव, तो माका ह्यांचो राग येता, देवांची नावा सांगतात म्हणा. खंयचो काय देव सांगता मावरा मटण खाऊ नको म्हणा, खंयचोच देव सांगत नाही असा. देव काय म्हणता, माणसा तुझ्या जीवाक काय वयाचा खातो, समजला ना? पण सकाळी उठल्यापासून रात्री निजापर्यंत दोनदा तरी माझं नाव घे की मी समाधानी. पण हे गेडांका सांगताना कोण म्हणा यांचो मागा राग येता म्हणा, मुद्दा मी काहीतरी करीत राहतोय, समजला ना? आणि मी या सांगतोय, ज्या माणसाचे 17 देव असतात ना तो माणूस कधी सुखी असाचो नाही, कधी सुखी असाचो नाही, देव त्याका कधी पावाचो नाही.
कारण त्याचे 17 देव असतात. जो देवांच्या पाठी लागलो तो सुखी कधी नाही. एखाद्या पावट काहीतरी संकट इला, समजा शंकराची भक्ती करता, विष्णूची, ब्रह्मदेवाची, सगळ्या देवांची संकटी लागा, सांगता देवा धाव रे, शंभू देवा धाव रे माझ्या बाबा. शंभू देवा काय वाटते माझ्या भक्तावर संकट इला, मनात बिचारो मरापर्यंत धावता भक्तासाठी. पण शंभू देवा शंभू देवा म्हणताना विष्णूचं नाव घेता, विष्णू देवा धाव रे, विष्णू देवा. मग त्याका काय वाटता शंकरा विष्णू का रडता, मी तिथं जाऊ तो पाठी. असं म्हणता म्हणता सगळे देव पाठी लागले, ह्याच्या पदरात माती. आणि मी असं म्हणते देवाधर्माक म्हणतात असा काय चालत नाही. मी खोटा सांगत नाही. ते दिवस आमच्या देवळाकडे मी बघलंय, माणसांच्या रांकाच्या रांका होतो, सगळ्यांच्या काकेत कोंबो देवळाकडे. खोटा बोलायचंही नाही मी. आणि गावकार गाराणा घाली, कोंबो घे हातात, मान गावकराच्या हातात आणि टांगळ भक्ताच्या. कोंबे कापीत होते, कापीत होते, रका देवाच्या पुढे. मग चालत नाही तर मग ह्या काय म्हणून माका यांचो राग येता, म्हणून मी तिडेपण करते तर यांचा राग येता. हे म्हणला आता हे देवाचा झाला, देवीचो गोंधळ घातलो तर म्हणतात पहिलं बकरो होयो, मग तो देवासाठी चालताना. मग यांका सांगतो म्हणून माका राग येता, देवाचं नाव सांगतात मनात, माझ्या मनात आपलो देव एकच, आऊस आणि बापू, आऊस आणि बापू. आपलं आऊस बापू जर आपल्या सायऱ्यात असताना तर खयच्या देवाची गरज नाही. आपल्या घरात देवघर म्हणतात ना, मग त्या देवघर किती आहे? देवाचा घर असताना की बाकीचे देव किती शोधू होय? एखाद्या पावट काही संकट इला, आहे गे म्हणतात आव धावाने तरी पाठी जावची ना नाही, बाबा रे म्हणतात तरी बापूस धावतो, पाठी जावतो नाही, तो आपलो देव. म्हणून हे माझं ऐकणंच नाही ना हे, म्हणून आता ठरवून ठेवलंय मी, हे जा करतीत ना त्याच्या उलटाच आपण करायचा. नेमकं आज सकाळी मी सांगलंय घरवाल्यानो बाजारात जाता ना काहीतरी घेऊन यावा म्हणून, आणि आज जर आणल्याने नसला तर आज यांचं मी भजनच करतोय.
दही घ्या कोणी, दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी, दूध घ्या कोणी, दही माझं लोण्यात, दही माझं लोण्यात, बिगर पाण्यात बाई बाई बिगर पाण्यात, बिगर पाण्यात बाई बाई बिगर पाण्यात, बिगर पाण्यात बाई बाई बिगर पाण्यात. दही घ्या कोणी, दूध घ्या कोणी, दही घ्या कोणी, दूध घ्या कोणी, दही माझं लोण्यात, दही माझं लोण्यात, बिगर पाण्यात बाई बाई बिगर पाण्यात, बिगर पाण्यात.
हा काय काळजी करू नको दिलंय.
दही घ्या कोणी, दही घ्या कोणी, बिगर पाण्याचा.
काय काय
होय, ह्यांका काय सांगू बिगर पाण्याचा.
हो, पाणी घालूक ना.
7 महिने झाले म्हशी होय पाणी या तो पाऊस जाणार ना. हा, त्याच्यावर आणखी जर पाणी घातलं तर लोक मागा गाळी घालते. म्हणून पहिल्यापासून आमची परंपरा तशी, पाणी घालायचा नाही.
घातल्याशिवाय रवाच ना.
नाही नाही नाही, आमच्या ह्याच्यात पाणी नाही. त्या भानगडीत घराकडे इलय मरे. नायकांच्या गजाली गिरवतो. वासंतीच्या महाली <laughs> दुसरेपणाची काय असाना बायला बायलेक प्रेमान इल्या इल्या आवाज देऊ होयो, नाही तर पुढचा काय खरा नाही. वासंती
दिलीशी वाटता.
वासो ग वासो
तो बाप यो खुळावलो की का? आपण वाचून माका वाचू म्हणतो.
वासो ग.
घरवाल्यानो तुम्ही गेलाच नाही मा.
आ किती?
तुम्ही वाचून माका वाचू म्हणता.
<laughs> अगो मी या जगासाठी वासू, तिया माझ्यासाठी वासू, वासंती वासू.
काय बाप या सांगताला.
लादला लादला लादला.
ओ तुम्ही वाचू म्हटला ना, मी विचारच करू लागले तेव्हा मी बापी रे कधी झालो.
हा कधी झालं? हा बा बरा राव बरा राव बरा राव बरा राव बरा राव.
बसा बसा. घरवाल्यानो मी तुमच्या पाया पडलोय आणि बसा म्हणून सांगलंय.
हो
तडे वाकान भाऊ कोणा गेला?
सूर्याक बघू केलं
तो सकाळपासून तुमच्याकडे फिरत होतो ना, मग तो
तो न्हय, ह्यो सकाळी येता संध्याकाळी जाता तो.
मग त्याचा काय बघू गयो?
अगो मागच्या वेळा चंद्राग्रहण लागला ना, त्याच्या भयान ह्यानी आपली बाजू बदलल्या नसा.
अरे देवा, कमाल झाली तुमची. ओ तो पूर्येकच उभा होतो. मी सकाळी बघलाय ना आवशीच्या मोठ्या ना.
काय सांगतो?
तुमच्या अगोदर मी उठलेलं बघले तर सूर्य पूर्येक उभा होता.
मग तुझ्या आधी तो इल्लो.
माझ्या आधी लोक काय सांगतात ना, माका मी त्याच्या अगोदर उठलेलं.
हो मग ही आमची चांदणी कशी उलटी बनातली? वासग्या चक्क माझ्या पाया पडला.
हो मी बोलतोय ना तुमच्या बरोबर, मग विचार करलो करता जमिनीकडे बघून.
आ हे मायाभूमी तुझे मी
माझ्या भूमीचा काय केला?
फेडीन पांग सारी.
अजून पर्यंत फेडला मग फेडताना तर झाले किती महिने?
नायक थोडे ते फेडूक अजून येळ लागतलो, हळूहळू फेडू भया. वाजग्या तिया चक्क माझ्या पाया पडला.
मनाने विचार करताय.
हो.
अरे माणूस असा काय कोण असा तुम्ही? हो, मी तुमची बायको आहे ना, मग पाया पडले तरी काय झालं म्हटाला?
ता माका माहिती हा.
हो म्हणजे देवासारखं असता.
काय सांगतो?
खोटं सांगते मी तुमका.
ओके बाय म्हणजे आणि
हा, गो आपलं गो देवासारखं असता. गोवाच्या दोन पायात सगळा ईश्वर असता. खाली काय वागान बघताय?
तुयान आता सांगलं भावाच्या दोन पायावर येशू असता म्हणा. हा
त्या तुमका दिसत नाही, आमका दिसता.
हे आजच बरा तुका दिसला.
सांगता
हेरशी कधी बाजारातून येत तर तिया माझ्या कधी पाया पडालो आणि आज पाया पड असं नाही.
नाही सांगतो नको. माझ्याकडे बघत हातात काही दिसत नाही.
जा जा जा. अरे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आलो घरा. अगो वास्या गो, तुझ्यासाठी आलो घरा. अगो वास्या गो, तुझ्यासाठी आलो घरा.
तुमका गाणी सुचलं. मी सगळं फिरते फिर काय ठेवला असता बघूसाठी.
काला
बोकलो बिकलो घेऊन गेलो तर किती नुकसान जाय.
काय म्हणलं? बोकलो
तुमका मी काय सांगलेलं, येतं ना काहीतरी मावरा मटण घेऊन येऊ. माका वाटलं काहीतरी खोट्याक लावून ठेवला.
तरीच म्हटलं या मांजूर कसा भोवता कित्या
बरोबर पण बोकला गेला तर नुकसान किती माका सांगा.
ते भय बोकल्याचो न्हू, या मांजराचो धा.
हो, काहीतरी सांगता मी काय तुम्ही माझा कपाळ ना बरा असता, रोज बरा असता.
आणि ती कपळान बरा तिया तिया
तुम्ही कपाळ बरे नसता.
काय होत बरा येऊन जाऊन आपला मावरा मटण मावरा मटण मावरा मटण ह्याच्याशिवाय तुका सुधारणार ना.
काय घरात काय व्हायचा बायकोनं सांगत असता, सामान ना बायकोनं सांगत असता काय व्हायला.
होय बायको सांगत असता आज कोण गो मग सोमवारचा मावरा मटण नाही
बरोबर सांगते. आज वार सोमवार मग आला खयच्या मग सोमवाराचा मारा मटण खाऊ नको.
आणि तुका खायच्या सोमवारात सांगा खावाया मला मग तुझ्या मनाला त्या खूप बोलशील येऊन जाऊन आपला मावरा मटण आणि काय चटणी वाटून ठेवले, चटणी वाटून.
मी सोमवाराचं नावच काही सांगलं, माझ्या मनाचं बोललंय मी तुमका. बरोबर बोलतले मग माझ्या मी बोलतले. हा हा
काय तुझी चटणी जाणार नाही फुकट. तडेसून बटाटे घे, चुलीकडे ठेवले ते.
बटाटे खंय ठेवला, खंय ठेवला माका नाही ठाव.
हा चुलीकडे. आता ह्यांची आणते माका सगळं माहिती.
तुमका सांगायला ठेवलंय बटाटे ठेवता माका दाखवून ठेवा म्हणा.
हा आणि या काम कर, ते बटाटे मात्र बारीक चिरू नको.
काय
हे बघ असे उभे चिर. हा आणि त्या तुझ्या चटणी घाल. हा बटाट्याची कढी करून खा. चटणी वाटून ठेवले. हा
रोज तुमका टमाटे आणि बटाटे दिसत, दुसरा काय दिसत नाही बटाट्याशिवाय. काय नाही मोठे पण माका सांगतो. आणि हे कापून नको, उभे कापायचे, कसे उभे कापायचे. आता बटाटे उभे कापून खाशा, रात्री काय करता?
रात्रीचा रात्री मागे
रात्री रात्री बघूया. रोज तुमचा एक असता रात्री गोळ्याचा झोपायला बघूच असता.
काय करता आता? मग येऊन जाऊन आपला टाक तुका नाही खायला का तुमचं नाळकूट झाला तुका.
हा मग हे काय मग येऊन जाऊन तुमच्या तांदूळ बटाटे बरोबर आता. जाऊ माका येतो सोमवार आता मंगळवार नाव माका सांगायचं सांगून देतोय मी तुमका.
बाबा हात म्हणजे सगळं चालू का खायला आता करू नको.
काय काय करू नको.
मग काय
बरोबर आहे.
तुका आता जाऊची बाबा तिकडे जाऊ
लगीन केला ना तुम्ही बरोबर आता बायको बायको नवऱ्यान देवता बरोबर सांगताय आई बाबा सांगताय सांगत राहता आई बाबा नवऱ्या सांगता तुमका सांगायला होतंय तुम्ही अधिक बोला नको माझ्या बरोबर.
लगीन केला घालता तुका मी ना घालता गेला किती आहे घालता ते कपडा पहिलाच सांगतो घालता
माझ्यासारखं बायको नाही राग येतो माझ्या बायका कोण सांगत होतो.
जाणार
माझ्या बायकोची काय बोला बरोबर सांगता.
बरोबर.
पहिल्या बायको तुम्ही पोचवला, तुम्ही पोचवला, मी बिचारी मरान गेली कोण आणि माझ्यावर तुम्ही पोचला तर मग मी माझ्या काय बघतोय.
काय तू काय बोलतोय? हा मी बघताय का तो माझ्यावर जाऊ बाहेर.
मग काय सांगायचं तुम्ही सांगा बाहेरा कोणाक म्हणतो काय ठाऊक असा एका बाहेरा केला ना कोण स्वतः काय शाने समजतात की काय?
तू काय करतो?
एका बाहेरा करते त्याका बाहेरा करते, हे काय सगळं तुमच्या पोटात घेता
आई,
येताला मी बघा घर माझा
काय चाललंय काय घरात तुमचं?
लावशी जाऊ
हो, आवाज तुमचा बाहेर जास्त येतोय.
घराचो मालक मी हो, माझो जीव होय आवाज.
हो मालक, घराचे मालक तुम्ही.
हो
तुम्हाला मालक बनविलं कुणी हो?
त्या
आजोबांनी बनविलं.
हो आजो गेलो आणि सगळी सातबारा माझ्या नावावर करून गेलो.
आणि म्हणून एवढ्या मोठ्याने बोलताय घरात.
मग बरोबर हा.
अहो तुम्हाला कळत कसं नाही बाबा? एवढी सोन्यासारखी बायको तुम्हाला मिळाली, सोन्यासारखी.
काय सोन्यासारखी आता सोन्या ना पितळ आहे ती पितळ.
माझी आई आहे ती. नाही, तुम्हाला कळत नाहीये. अहो एवढी प्रेमळ बायको संसारात असताना कशाला भांडताय मला कळत नाही.
उगी बाई म्हणजे इतक्या वर्ष मला समजतच नाही ती प्रेमळ
तेच तुम्हाला कळत नाहीये. ती फार समजूतदार आहे आणि माझी आई आहे ती.
उगी बाई काय सांगतोय का? खरी गावली तुका? प्रेमळ आणि माझी आहे.
मला नाही भेटली, तुम्ही आणला तिला. मी जसं सांगेन ना तसं ती ऐकणार आहे. मध्ये मध्ये बोलत राहू नका.
मी काही एक बोल नाही ना.
मी तिची समजूत काढते.
जा मोठो आवशीचो पुळको ना समा
जरा थांबा, विचारते तिला. हो आहे समजूतदार ती. जरा थांबा. आई,
काय झालं बा? सांगायचं नाही मग कोणी काही विचारायचं नाही, माका कोणी काय सांगायचं नाही.
खा माती
या घराची मालकी मी असे
खा माती खा. आवशीचो मोठो पुळको इले इले मैं टाकिया.
ते मात्र तुमचं बरं आहे.
हा
तुम्हाला काही विचारलं की तुम्ही सांगता घराचे मालक म्हणून,
असं
तिला काही विचारलं की ती सांगते घराची मालकीन म्हणून.
मग बरोबर, मालकाची बायको मालकीण सांगता लागता.
अहो काय केलात काय तिचं?
केला काय केला काय?
अहो बघा तरी रागाने लालबुंद झाली, रागाचा पारा चढलाय तिचा. काय काय केलात काय तिचं?
बुटाची शिल्लक रवली या. केल्यात काय? आज कोणवार गो?
आज वार सोमवार आहे.
सोमवार. हो तुझ्या आवशी ना भावरा मटण भया.
कधी? आज वेळ लागलाय तिला.
मग
मी विचारते तिला, इथं ना. आई, बाबा काय म्हणताय?
त्यांचं मी काही काय ऐकतोय?
हेच बरं तुला ऐकायला येत नाही.
आज वार कोणता आहे?
आज सोमवार आहे.
उद्या?
उद्या मंगळवार, परवा बुधवार, गुरुवार, शनिवार, शनिवार आणि आयतवार येतो.
तुला काय वार विचारते?
आता तू विचारतोस ना.
अगं उद्या मंगळवार आहे, माझ्या गौरी मातेचा उपवास आहे.
हा. मग आज सोमवारचा बोलते मी.
अगं पण सोमवारच्या दिवशी घरात असं जेवण हे शोभत तुला? शोभत? काही पण केव्हाही मागतेस.
काय गो, खयच्या सोमवारान तुमका सांगलेला मावरा मटण काय खाऊ नको म्हणून?
काय? आई, देव कधी सांगत नाही.
सोमवारचा मावरा मटण खाता नाही, आयतवारचा खाऊ हरकत नाही. काय माणसं असा तुम्ही देवाचे किती अपमान करतात म्हणून देव तुमच्या पोटात बसता. माका सांगा, तुम्ही करतात, मी सांगतोय.
आई, अपमान आम्ही नाही, तू करतेस. आम्ही नाही, तू करतेस. कसं काय?
आयतवार असलो काय काय खाऊ हरकत नाही मावरा माझ्या.
हम्म.
आयतवार कोणतो गो? त्या सूर्याचो मा सकाळी बिचारो उगावताना सांजेला मावळाता, सगळ्यांका उजेड देता, त्याच्या जीवार सगळे जगत आणि त्याच्या वारा काय खावता बाई माणूस
हो. हा. आई, देव कधी सांगत नाही, पण काही गोष्टी आपण श्रद्धेनं पाळायच्या असतात.
असा बोला, देवाचा सांगा नको मला.
मनात आपल्या श्रद्धा.
सांगा देवाचा तुमका दोघांचो देवाचा बोलायचा नाही, मनाचा बोला.
हा काय शेवटचा दिवस आहे की काय एवढ्या मोठ्याने बोलतोस ते? अजून बरेच दिवस शिल्लक आहे आमचे.
म्हणजे
अगं देव कधी सांगत नाही, काही गोष्टी आपण श्रद्धेनं पाळायच्या असतात तरच देव पावतो. जरा तरी मनात श्रद्धा हवी.
या माझा देवघरा माका काय देवा माझ्या देवाक सांगितलं सगळं माका देतो, बाकीचे देव माका नको.
काय हे तुझं देवघर आहे, हे तुझं देवघर आहे.
हाव आणि बापूस
अगं तुझं तसं आमचं सुद्धा आहेच ना.
मग बाकीच्यांका किती फत्ता
अरे मला सांग इकडे, हा जो माझा उपवास आहे मंगळवारचा, तो फक्त श्रावण महिन्यातील मंगळवारचा आहे, हे तर सत्य आहे ना? हो ना. मग हा श्रावण महिना संपला की हवं ते खा ना तू, मी तुला आणून देईन. मी माझ्या बाबांना सांगेन, ते तुला हवं ते आणून देतील. फक्त हा श्रावण महिना जरा थांब.
काय गो, तुझो बापूस आणि तू काय माका खुळायला मानता?
थांबशील? आता तुला वेळी आम्ही काय समजू?
माका खुळवू गेला तुम्ही. मी खुळावणारा नाही समाजला, मी खुळवून लावून देणारा.
काय?
काय मोठे पण मला सांगता भाद्र ह्या संपलो श्रावण महिनो काय वयाचा कामा नाही.
अगं हवं ते खा.
नाही खाऊ गव्हाचा, नाही खाऊ गव्हाचा. श्रावण महिना सोडलो का भाद्रपद इतको गणपती येऊन घरात बसतो मी.
काय?
गणपती आता नको मारा मारा जाताला.
अगं मग गणपती नंतर खा ना.
गणपती गेलो का म्हणजे सांगलेला आता पित्रा सगळे माळवर चालले, पित्रा सगळी येऊन शेगलार बसली ती जातली तेव्हा खाऊ गावताला. ती गेली काय म्हणजे सांगताला आता घट ठेवता 9 दिवस काय खाऊ गावाचा नाही, मग खुळावता होय बरोबर नको.
काय? आवाज आवाज.
काय करता इथे?
माझा पोरा वयाचा पोरा म्या.
तुझा बाळा तुका मी आधीच सांगतो, या माका काय तर बोल.
काय आणि मी तुमका पहिलाच सांगतो, मी पहिला तुम्ही माझ्या नादीक लागा नको.
हा मी पहिला सांगते, तू चढवाक बोला नको चालताना. हा काय मरणार या गाणं या
आणि जर माझ्या नादीक लागला तर सगळं उलटा स्वतःला
आई आता पाया पडते, जरा शांत राहा.
बाबा पैसे सांग ना.
तू जरा शांत राहा ना. पण
ते शांत राहतो, मी राहतो.
तेव्हा सांगलं नाही नाही बघतले मी बघतले.
काय बघतोय, काय बघतोय? बायको मिली जेवण ना. माझ्यासाठी कोणतरी पोरग्या बघा रे बापू, माझ्यासाठी कोणतरी पोरग्या बघा. आणि आता
आता म्हणजे बापाची तुका असाच देऊ ना दुसऱ्या मला बघितलं तिनं
हो
हो दुसरे बना
खपना ना म्हणा दिल्या.
नवीन जाई होता.
आता माझ्या लक्षात आलंय, ही तुमची घराची भांडणं होतात ना, याला कारण कोण आहे हो?
तुझ्या काय लक्षात दिला? तुझ्या
आई नाही, याला कारण फक्त मी आहे.
तिया बघी तुझ्या अंगावर ओढून घेऊ नको.
नाही, याला कारण अहो काय,
काय खायला मला काय मारणार नाही. आणि हा बघ मी काय म्हणतो, तर आता म्हणता ना सूर्याचे तो का पुळको येलो आपण सूर्याचो सुद्धा पाहिजे. काही आपणा काय नाही
अहो पण मी असं का म्हणते मला सांगा. मी उपवास धरते, हिला मनासारखं खाता येत नाही, हिच्या रागाचा पारा चढतोय.
आता चढा
हे सारं काही जे घडतंय ते फक्त माझ्यामुळे घडतंय. आता यावर मार्ग मात्र मी शोधलाय. आपल्या घरात परत कधी भांडण होणार नाही.
मनानच सांगतोय सगळे आहे.
हे शेवटचं भांडण आहे. आणि मार्ग कोणता? ही तुमची रोजची भांडणं ऐकण्यापेक्षा आता मी ठरविलंय, ही भांडणं ऐकण्यापेक्षा अहो बाबा कुठेतरी जावं आणि एकदाचा जीव द्यावा.
पुढच्या असं ना सगळे पाडून टाकले. आज ऐता बोललं हा ह्याच्या पुढे जर परत ह्याच्या शब्द जर तोंडातून येतील माझ्या वाईट कोण नाही लक्षात ठेव.
मग करू तरी का आता? कंटाळा आलाय तुमचा.
तुमका सांगायचं
आज पोरावर तुम्ही हात उचलला, त्याच्या पुढे जर कधी पोरावर हात उचलशा तर माझ्यासारख्या बाई माणूस वाईट कोण नाही असा हात मोडून ठेवीन.
पुढे ये नाही बोको मोडून घातलंय तर
कधी कधी मला तुझा संशय येतो ग. मला नेमकं कळत नाही तू बाजू कुणाची घेतेस.
अहो डॉक्टर कोणाक समजता नाही. बाजू कोणती तू बोललं तर ऐकले मी, ऐकले.
ऐकलंस ना? मी रागाने सांगते, अगं तोंड घेऊन जाणार पुढे. आता तुमचं तुम्ही सांभाळा.
पण कोणाबरोबर लावू नको, आपल्या जातीतच.
हे आई, अगं तसे जात नाही आहे मी, वेळ लागलाय तुला आता.
मग कसं जातं?
ऐकलं काय बोलते ती?
अनंत जाधव राणा जाधववाडी कालेली यांनी माझ्या कलेचा गौरव करून लाख मोलाचा 100 रुपयाचा पारितोषिक दिला. आणि आभार.
हिला सांगून उपयोग काही होणार नाही.
अगो त्यांनी आपल्या आवशी बापाशी ऐकाल ना तर तुझा ऐकला होय.
करू दे तिला होतं काय. हा माझा काय तेच म्हणते मी.
हा बघ ती ह्याच्यावर रडत बसा. उद्या मंगळवार, उद्या उपवास, तयारी केलं हय रडत बसलं.
हो माझा उपवास आहे, काहीच केलं नाही. हो पण ही करते बघा कसं ते.
रडू नको बाळा मी बाजारात जातो, रडू नको बाळा मी बाजारात बाजारात जातो तुला फळ घेऊन येतो.
का? हो पण का बाजारात
बाजारात जातो तुला फळ घेऊन येतो. बाजारात जातो तुला फळ घेऊन येतो. रडू नको बाळा, बाजारात जातो. रडू नको बाळा, बाजारात जातो. बाजारात जातो.
अयो बापूस काय जगा विचित्रच असा. रडू नको बाळा, रडू नको बाळा. 2 वर्षाचा पोर रडता. फळा घेऊन येते देवीचो गौरीचो उपास म्हणून. अरे फळा कोणा लागतो? गौरी लक्ष्मी फळा लागतो आणि गौरी शेरलाची भाजी. म्हणजे बापाची माहिती लॉस करतात म्हणून यो करता. वाईट वाटतं माका, पण काय करत मी मुद्दाम करते असा. ही काय करतात ना ते उलटाच मुद्दाम करते, की माका मजा येता समाजला. पण केव्हा केव्हा माका राग असो येता, वाय तरी काय झाला भांडण, तुझ्या कानपटात मारीन, तुझ्या कानपटात मारीन. अरे माझा कानपट म्हणजे का असा का? वासुदेव तुमका ठाऊक ना, दुसरेपणाची बायको मी समजला ना, दुसरेपणाची. माझ्या कानपटात मारूच्या अगोदर तेव्हा फोनकेत मारून काय करता समजला?